विरारमध्ये पतीने पत्नीवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. पत्नी कामावर जात असताना पतीने तिच्या विरार रेल्वे स्थानकाजवळ हल्ला केला. बुधवारी सकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. यात पतीने पत्नीवर चाकूने वार केले. त्यानंतर ओढणीने गळा आवळण्याचा देखील प्रयत्न केला. याबाबत मिळालेली माहिती अशी की शिव शर्मा असा हल्ला करणाऱ्या पतीचे नाव असून वीरशिला शर्मा असं जखमी झालेल्या पत्नीचं नाव. दोघांमध्ये काही कारणाने किरकोळ वाद झाला. त्यानंतर हा प्रकार घडला. वीरशिला शर्मा कामावर जात असताना रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक जवळ पदचारी पुलावर शिव शर्माने तिच्यावर हल्ला केला. पत्नी वीरशिला शर्मा हिला एकटं गाठून तिच्यावर चाकूने वार केले. त्यानंतर ओढणीने गळा आवळला. दरम्यान वीरशिला हिने चाकू हाताने धरल्याने तिचा जीव वाचला, पण यात तिच्या दोन्ही हातांना गंभीर दुखापत झाली आहे. पतीने केलेल्या हल्ल्यात जखमी झालेल्या वीरशिला शर्मा हिला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तिच्यावर संजीवनी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर पती शिव शर्माला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दोघांमध्ये झालेल्या वादानंतर पतीने हल्ला केला. दोघेही मंगळवारी पोलीस ठाण्यात वाद मिटवण्यासाठी गेले होते. तेव्हा पोलिसांनी दोघांनाही समज देऊन सोडलं होतं, अशी माहिती समजते.